नमस्कार, अस्सलाम वालेकुम. करिश्मा's मेजवानीमध्ये आज आपण कोणतंही वाटण न वापरता किंवा कोणताही मसाला न वापरता अगदी पटकन, चवदार आणि एक वेगळ्या पद्धतीची शेवग्याच्या शेंगाची रेसिपी बघतोय. तुम्ही बघू शकता मस्त अशी रसरशीत ही भाजी बनून तयार झालेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी तीन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता या शेंगा आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत आणि यांच्या साली काढून घ्यायच्या आहेत. जास्त साली काढायच्या नाहीत. जास्त साल काढली तर शेवग्याची शेंग जास्त शिजते आणि पूर्ण चेंदामेंदा होऊन जाते. अशा पद्धतीने थोडी थोडी शा सालं काढून घ्यायची आहेत. तर इथे साली काढून घेतलेले आहेत. आता या शेंगा आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर एकदा मी या शेंगा स्वच्छ धुवून घेत आहे. शेंगा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊयात. जास्त पाणी टाकू नका. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती सहा ते सात मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत. लगेच शेंगा शिजतात. शेंगा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. बघू शकता सहा ते सात मिनिटात व्यवस्थित शेंग शिजून तयार झालेली आहे. आता फोडणी देण्यासाठी कढईमध्ये मोठा एक चमचा तेल घ्यायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, व्यवस्थित तडतडली की पाव चमचा हिंग टाकायचा आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून थोडंसं परतवून घ्यायचं आहे. कांदा गुलाबी रंगावर आल्यानंतर सात ते आठ ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि त्या देखील परतवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती हा देखील व्यवस्थित शिजवून घेऊयात. त्यानंतर अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे कांदा लसूण चटणी टाकून घ्यायची आहे. इथं घरगुती चटणी वापरलेली आहे मी, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. दोन मिनिटांसाठी मसाला तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे आणि यामध्ये शेवग्याचे शेंग शिजवलेलं जे स्टॉक होतं, जे पाणी होतं ते पाणी थोडंसं टाकून घेऊयात आणि मंद आचेवरती झाकण लावून तेल सुटूसपर्यंत मसाला व्यवस्थित शिजवून घेऊयात. या पद्धतीने मसाला शिजवला तर अगदी खमंग असा मसाला शिजून तयार होतो आणि मस्त लागतो. तर आता आपण इथे एक पुन्हा मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी इथे मी दोन चमचे दही घेतलेला आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, आंबट असेल तर एक चमचा घ्या. यामध्ये एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ इथं मी न भाजता वापरलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना जर तुम्हाला हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्स करून घेऊ शकता. तर इथं आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता दुसरीकडे आपला मसाला देखील व्यवस्थित शिजलेला आहे, छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये जे बनवलेलं मिश्रण होतं मसाल्यांचं ते टाकून घेऊयात.
मिश्रण टाकून घेतल्यानंतर थोडीशी वाटी खंगाळून आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. जास्त पातळ हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून पाणी टाकून घेऊ शकता. मला इतकंच बास आहे, त्यामुळे मी अर्धा कपच पाणी टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता अर्धा चमचा घरचा गरम मसाला पावडर टाकलेला आहे. याच्याने चव अगदी मस्त लागते. तुम्ही त्याऐवजी मटन मसाला, चिकन मसाला, कोणताही मसाला इथे वापरू शकता, पण घरच्या मसाल्याची चवच वेगळी असते. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवरती फक्त एक उकळी यायला द्यायची आहे, म्हणजे दोन मिनिटे मंद आचेवरती शिजवायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. गॅस बंद करायचा आणि वरून चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी चमचमीत अशी शेवग्याची शेंग म्हणून तयार झालेली आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर जास्त वेळ आपल्याला ही भाजी शिजवायची नाही, फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. ही चमचमीत भाजी तुम्ही गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता, अगदी मस्त लागते. नक्कीच एकदा रेसिपी ट्राय करून पहा. नेहमीच एकाच पद्धतीची भाजी खाऊन कंटाळली असेल तर अशी रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि पुढची रेसिपी कोणती हवी आहे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.